जितेंद्र आव्हाडांविरोधात राष्ट्रवादी अजित पवार गट आक्रमक. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्यामुळे त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने झाशीराणी चौक परिसरात आंदोलन करण्यात आले. यावेळी त्यांच्या प्रतिमेला जोरदार घोषणाबाजी करीत जोडे मारण्यात आलेत. महाड येथील मनुस्मृती विरोधातील आंदोलनात जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला होता. या प्रकरणी जितेंद्र आव्हाड यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकाऱ्यांना अर्ज देऊन करण्यात आली आहे. यावेळी शहर अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी, पंकजभाऊ भारसकर, संजय अहिरे, संजय तात्या जगताप, ज्ञानेश्वर पाटील, तेजस रणसिंग, नझीर शेख, सुरेश अहिरे, इम्रान पठाण, रईस काझी, उमेश महाजन, राहुल पोळ, वंदनाताई केदार, प्रमोद अण्णा साळुंखे, ज्ञानेश्वर भाऊ माळी, संतोष केदार, अभिजित देवरे, शीतल अभिजित देवरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाड या गावामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी आंदोलन करतेवेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला आणि आंदोलन केलं. त्याबद्दल आम्ही जितेंद्र आव्हाडबद्दल तीव्र शब्दात धुळेकर जनतेतर्फे निषेध व्यक्त करतो आणि आव्हाडांना धुळ्यामध्ये ज्या दिवशी धुळ्यामध्ये आव्हाड धुळ्यामध्ये येतील त्या दिवशी त्यांना काळं लावल्याशिवाय राहणार नाही, असा मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि धुळे शहरातर्फे त्यांना गर्जित इशारा देतो.